सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते.
पूजास्थळी अष्टदलाची आकृती काढतात. या अष्टदलाचा मध्यबिंदू भूगर्भ बिंदू म्हणजे देवीच्या अपराजिता रूपाच्या उत्पत्ती बिंदूचे प्रतीक आहे. अष्टदलाचा अग्रबिंदू हा अष्टपाल देवतांचे प्रतीक आहे. या अष्टदलाच्या मध्यबिंदूवर अपराजिता देवीच्या मूर्तीची स्थापना करून तिचे पूजन करतात. पूजन झाल्यावर या मंत्रांचा उच्चार करून शत्रूचा नाश होण्यासाठी तसेच सर्वांचे कल्याण होण्यासाठी प्रार्थना करतात. हारेण तू विचित्रेण भास्वत कनक मेखला अपराजिता भद्ररता करोतु विजयम मम. याचा अर्थ आहे गळ्यात विचित्र हार आणि कमरेवर झगमगणारी सोन्याची मेखला धारण करणारी, भक्तांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर राहणारे हे अपराजिता देवी मला विजयी कर. आता पाहूया अपराजिता पूजनाचे सूक्ष्मस्तरीय परिणाम. अपराजिता शक्तितत्वाची उत्पत्ती पृथ्वीच्या भूगर्भ बिंदूतून होते. अपराजिता देवीला प्रार्थना करून देवीचे आवाहन करण्याने भक्ताच्या प्रार्थनेनुसार अष्टदलाच्या मध्यात असलेल्या भूगर्भ बिंदूत देवी तत्व कार्यरत होते. त्यावेळी त्याच्या स्वागतासाठी अष्टपाल देवतांचेही त्या ठिकाणी आगमन होते. अपराजिता देवीच्या उत्पत्तीमुळे मारक लहरी प्रक्षेपित होतात. अष्टपालांद्वारे अष्टदलाच्या अग्रबिंदूतून लालिमायुक्त प्रकाश तरंगांच्या माध्यमातून या मारक लहरी अष्टदिशांना प्रक्षेपित होतात.
सनातनची सात्विक उत्पादने यामध्ये आहेत देवतांच्या नामजपाच्या चैतन्यदायी पट्ट्या, सात्विक अक्षरे आणि त्यांच्या भोवतालची देवतेच्या तत्वाला अनुरूप अशी किनार यांनी युक्त सनातन निर्मित नामजपाच्या पट्ट्या. वास्तुशुद्धी आणि वाहनशुद्धी यासाठीही उपयुक्त अशा नामजपाच्या पट्ट्या रंगीत आणि स्टिकरसह तसेच स्टिकर विरहित अशा दोन प्रकारात उपलब्ध. विविध भाषातून 80हून अधिक देवतांच्या नामजप पट्ट्या उपलब्ध.